मंत्रिपदासाठी रायगडमधून कोणाला संधी? गोगावले आणि तटकरेंच्या नावाची चर्चा. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला आहे. महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन होणार असून सरकारमध्ये रायगड जिल्ह्यातील आमदार भरत गोगावले आणि आमदार आदिती तटकरे यांची वर्णी लागेल अशी चर्चा रायगड जिल्ह्यात आहे. जिल्ह्यातून निवडून आलेले आमदार महेंद्र दळवी, आमदार रवींद्र पाटील आणि आमदार प्रशांत ठाकूर हेही मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचे समजते. आमदार गोगावले हे गेल्यावेळी मंत्रिपदासाठी इच्छुक होते, मात्र सरकारचा कालावधी संपला तरी त्यांची ही इच्छा पूर्ण झाली नाही. आता त्यांनी कोणतेही मंत्रिपद मिळाले तरी आनंद होईल असे म्हटले आहे. दळवी, रवींद्र पाटील हे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. ठाकूर हे चौथ्यांदा आमदार झाले आहेत. त्यामुळे त्यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा आहे. त्यामुळे कोणाची मंत्रिपदी निवड होणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.